ब्रह्मगर्जना प्रतिष्ठान सोलापूर आयोजित श्री भगवान परशुराम जन्मोत्सव जुळे सोलापुरात साजरा होतोय. या निमित्ताने 10 एप्रिलपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी बक्षीस वितरण समारंभासाठी लोकमान्य टिळकांचे वारसदार रोहित टिळक उपस्थित राहणार आहेत.
सालाबादप्रमाणे ब्रह्मगर्जना प्रतिष्ठान सोलापूर आयोजित श्री भगवान परशुराम जन्मोत्सव जुळे सोलापूर यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये क्रिकेट सामन्यांचेही आयोजन करण्यात आले आहे. विशेष करून यात 10 पुरुषांची, 4 महिलांची आणि 2 पुरुष पौरोहित्य यांची टीम असणार आहे. पौरोहित्यांची टीम हा क्रिकेट सामना धोतरवर खेळणार असून हे या क्रिकेटचे खास आकर्षण असणार आहे. ही स्पर्धा 10 एप्रिल 2025 ते 14 एप्रिल 2025 दरम्यान भंडारी स्पोर्ट्स क्लब जुळे सोलापूर येथील मैदानावर होणार आहे. या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणासाठी लोकमान्य टिळक यांचे वारसदार रोहित टिळक उपस्थित राहणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
भगवान परशुराम जन्मोत्सव जुळे सोलापुरातून पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय आणि त्या अंतर्गत आपण क्रिकेट स्पर्धा घेतोय. तर क्रिकेट स्पर्धामध्ये 10 पुरुषांच्या टीम आहेत, 4 महिलांच्या टीम आहेत आणि 2 पुरोहितांच्या टीम आहेत. 10 पुरुषांच्या टीम तर आपण दरवेळेला पुरुषांच्या मॅचेस बघतोच. महिलांच्या ज्या टीम आहेत त्या 4 टीम, त्यांचा जो सामना आहे तो 14 तारखेला होईल. 14 तारखेला सुट्टीचा दिवस आहे आणि त्या दिवशी सामन्यांचा म्हणजे समारोप पण आहे 14 तारखेला. 10 तारखेला सामने चालू होतील भंडारी ग्राउंडवर. सकाळी 7 वाजता त्याचं उद्घाटन आहे. आपले पोलीस उपायुक्त अधीक्षक अतुलजी कुलकर्णी यांच्या हस्ते उद्घाटन होईल आणि समारोपासाठी आपण लोकमान्य टिळकांचा वारसा असलेले श्री रोहितजी टिळक यांना आमंत्रित केलेलं आहे आणि ते त्या दिवशी समारोपाला येणार आहेत.
अधीक्षक
त्यांच्या हस्ते बक्षीस समारंभ होईल.
पहिल्यांदा जमण्याचं प्रयोजन असं आहे की भगवान परशुराम जन्मोत्सव साजरा व्हावा, त्याचबरोबर जन्मोत्सवाबरोबर इतर सामाजिक उपक्रम देखील साजरे व्हावे, हा या समितीचा उद्देश आहे. म्हणून क्रिकेट स्पर्धा आहे, त्यानंतर धार्मिक काही कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये काही होम यज्ञ अशा प्रकारचे कार्यक्रम त्या ठिकाणी समावेश आहे. त्याचबरोबर या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना त्या दिवस सोलापूरला केली शाळेजवळ आम्ही त्या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करणार आहोत आणि त्याच्यानंतर प्रसाद वाटप आणि प्रसाद वाटप नंतर या कार्यक्रमाची सांगता असा अखंड एक दिवसभर येणाऱ्या 29 तारखेला 29 एप्रिलला सकाळी 7 ते संध्याकाळी 10 अशा अखंड वेळात हा या कार्यक्रमाचा आम्ही आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील समाज बांधवांना आम्ही विनंती करतोय की जास्तीत जास्त संख्येनं भगवान परशुराम महाराजांचं दर्शन आणि प्रसाद घेऊन आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवली.